पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ अन्वेषण विद्यार्थी संशोधन महोत्सवाला शिवाजी विद्यापीठात आज मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात आणि राजस्थान या पाच राज्यांमधील अकरा विद्यापीठातील एकशे आठ संशोधक विद्यार्थी सहभागी झाले आहेत. पदवी स्तरापासून ते पीएच डी संशोधकांपर्यंतच्या अभिनव संकल्पनांवर आधारित संशोधन प्रकल्पांचा या महोत्सवामध्ये समावेश आहे. पदवीपासून ते पीएच डी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मांडलेल्या विविध विषयांवरील नाविन्यपूर्ण संशोधन प्रकल्पांचं मूल्यांकन करणाऱ्या अन्वेषण विद्यार्थी संशोधन महोत्सवाला शिवाजी विद्यापीठात आज सुरुवात झाली. भारती विद्यापीठ महासंघाचे सहसंचालक डॉक्टर अमरेंद्र पाणी यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील आणि ए आय यूच्या सहाय्यक संचालक डॉक्टर उषा राय नेगी यांच्या प्रमुख उपस्थितीत या स्पर्धेचा शुभारंभ झाला. विद्यापीठाच्या राजमाता जिजाऊसाहेब बहुउद्देशीय सभागृहात दोन दिवस हा महोत्सव चालणार आहे. पश्चिम विभागामधील महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि गुजरात तसेच राजस्थान या पाच राज्यांमधील अकरा विद्यापीठांचे एकशे आठ संशोधक विद्यार्थी या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. महोत्सवात चौसष्ट संशोधन प्रकल्प सादर होणार आहेत. त्यामध्ये बायोसेन्सर्स, ऑटोमेटेड कापणी यंत्र, स्पर्शावर चालणारी खुर्ची, अत्याधुनिक तंत्राधारित कांदा चाळ, आधुनिक एरोसेल, औषधं पुरवणारे फार्मा एटीएम, पाईपलाईनमधील बिघाड शोधणारं उपकरण, विजेचं प्रीपेड मीटर, वीज चोरी ओळखणारे theft detector, advance thin film deposition, औषधी सुगंधी मेणबत्ती, अळंबीच्या साक्यापासून three D printing, auto compostable sanitary pad, ग्रामीण भागातील बालकांसाठी स्लीपिंग बॅग्ज अशा विविध लक्षवेधी संशोधन प्रकल्प आणि पोस्टर्सचा समावेश आहे. यावेळी कुलसचिव doctor Vilas Shinde, doctor Prakash Gaikwad, doctor Tanaji Chougule यांच्यासह विविध अधिविभागांचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.